शिरोळ तालुक्यातील कनवाड इथले पोपट खोत यांच्या शेतातील वांग्याच्या पिकाचं अवकाळी पावसामुळे नुकसान झालंय. बुरशीच्या प्रादुर्भावामुळे वांग्याची रोपं वाळू लागली आहेत. शासनानं पंचनामे केले नसल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. कनवाड इथल्या पोपट खोत यांनी एक महिन्यांपूर्वी 50 गुंठे क्षेत्रात त्रिवेणी काटा या जातीच्या वांगी रोपाची लागण केली होती. 1.5 लाख रुपये खर्च करून वांग्याची बाग जपली होती. मात्र अतिपावसामुळे वांग्याच्या रोपांवर बुरशी चढून रोपं वाळू लागल्यानं खोत यांचं 1.5 लाख रुपयांचं नुकसान झालंय. केवळ मान्सूनपूर्व झालेल्या अतिपावसामुळे वांगी पिकाचं नुकसान झाल्याचं पोपट खोत यांनी सांगितलं.
अतिवृष्टी जास्त झाली आणि त्यामुळे फिजोरियम नावाची बुरशी तयार झाली होती आणि ती झाडाच्या सालीला भोवतीनं काळं चट्टा पडून ती झाडं संध्याकाळपर्यंत वाळत चालली होती, म्हणून आम्ही उपडून टाकली. साधारण हे झाड लावत असताना अंदाजे एकरी 1-1.5 लाखाच्या आसपास खर्च आला होता, तो पुरा नुकसानीत गेला आहे. भरपूर उपाययोजना केल्या. साधारण गेली 10 ते 15 दिवस नको ती औषधं वापरली, कृषी सल्लागारांचा सल्लाही घेतला, पण त्याचा काय उपयोग झाला नाही.
शिरोळ तालुक्यात भाजीपाला आणि फळबागांची लागवड मोठ्या प्रमाणात होते. भाजीपाला पुणे, मुंबई, गोवा अशा ठिकाणी विक्रीला जातो. नुकतीच वांगी लागण्यास सुरुवात झाली होती. मात्र मान्सूनपूर्व पावसानं या परिसरात थैमान घातल्यानं वांग्याच्या झाडावर फिजोरियम नावाची बुरशी तयार झाली होती. या बुरशीकडून झाडाची साल कातरली जात असल्यानं वांग्याची रोपं वाळू लागली होती. त्यामुळं 1.25 एकर वांग्याची बाग उपटून टाकण्याशिवाय खोत यांच्याकडे पर्याय नव्हता. शनिवारी 1.25 एकर बागेतील सर्वच वांग्याची रोपं खोत यांनी उपटून टाकली आहेत. दरम्यान मान्सूनपूर्व पावसामुळे शिरोळ तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांचं कोट्यावधी रुपयांचं नुकसान झाल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. शासनाकडून पंचनामा होऊन आर्थिक मदत कधी मिळणार याकडे शेतकऱ्यांचे डोळे लागून राहिलेत.